एका चौकामध्येच टाकणं आणि त्याचा स्वतः मालक होणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे. त्यामुळे सचिन भाऊचं टाळ्या वाजवून आपण सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. खरं तर सचिन नाव घेतल्यानंतर अनेक लोकांचं आहे ना, राजकीय लोकांचं देखील आहे ना, मनामध्ये धडकी भरते का आता हे काय बोलतील आणि काय करतील म्हणून. महाराज, आम्ही ज्यावेळेस भाषणं करायचो त्यावेळेस आम्ही दंगलही घडू शकतो आणि दंगल थांबवू शकतो, परंतु ज्यावेळेस व्यवसायाचा विषय येतो त्यावेळेस तो व्यवसाय आम्ही अतिशय प्रामाणिकपणे करत असतो. कुणालाही न फसवता, कुणाशी चुकीचं न वागता, प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रामाणिकपणाने केलेल्या व्यवसायातून जो धनसंचय निर्माण केलेला असतो त्या धनसंचयातून या ठिकाणी वास्तू सचिन भाऊंनी खरेदी केलेली आहे. आम्ही सर्वजण त्या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहोत. खरं तर सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस मोठा होत असतो त्यावेळेस त्याचा जो मोठा होण्याचा आणि सर्वसामान्य याचा मधला जो काळ आहे हा अतिशय संघर्षाचा असतो. मग त्याच्यामध्ये त्याला अनेकदा अनेक प्रकारच्या संकटाला तोंड द्यावं लागतं. अनेक या ठिकाणी प्रश्न असतात, ते प्रश्न सोडावे लागतात आणि ते प्रश्न सोडून ज्यावेळेस एखादा सचिन भाऊ सारखा एक छोटा व्यावसायिक मोठा होतो त्यावेळेस अतिशय चांगलं सगळ्या लोकांना वाटत असतं की अतिशय चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय उभा करून हे मोठं केलं. मी सचिन भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आज बॅटरीचं दुकान टाकलेलं आहे. खरं तर बॅटरी ही एक लाईट नसताना एनर्जी देणारी आहे. लाईट गेली तर बॅटरी चालू केली तर बॅटरी येते. पण सचिन भाऊ, राजकारणामध्ये काय होतं माहिती का, तुम्ही बऱ्याचदा अनेक जणांचे फ्यूज काढता आणि हे फ्यूज काढल्यामुळे काय होतं माहिती का, अनेक जणांची लाईट जाते. पण पानं पण आहे त्यांच्याकडून, हा पानं पण आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे का हे सगळे फ्यूज काढायचं आणि एनर्जी द्यायचं काम हे फक्त सचिन नावाचे लोकच करू शकता आणि कोणाकोणाची कधी कधी करायची आम्हाला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे ते पाणी असेल, ते बॅटरीचे सगळ्या हे असेल, ते सगळं आमच्याकडेच आहे आणि आम्ही ते अतिशय चांगल्या पद्धतीने योग्य ठिकाणी वापरू. परंतु हे सगळं करत असताना या समाजाची बांधिलकी म्हणून आपण राजकारणाबरोबर समाजकारणाबरोबर आपला स्वतःचा व्यवसाय अतिशय प्रामाणिकपणे सांभाळून त्याच्यामध्ये उंच शिखर गाठणं हे अतिशय महत्वाचं असतं. ते यश मिळवणं अतिशय महत्वाचं असतं आणि सचिन भाऊंनी ते यश या ठिकाणी मिळवलेलं आहे. एवढे सगळे संत या ठिकाणी, महंत या ठिकाणी आले, स्वतः खासदार साहेब देखील या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. खरं तर हा सचिन भाऊंचा या ठिकाणी मोठा सन्मान आहे आणि त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जावो आणि चौगुले इलेक्ट्रॉनिक्स हे जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रभर नाव गाजो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण आमचा तो मूळ धंदा झाल्यासारखी ती परिस्थिती आहे आणि ती फ्यूज गेला की फ्यूज टाकण्यासाठी म्हणजे लाईटचा फक्त, बाकी नाही. सचिन भाऊनी दुसरं सांगितलं कोणाचे काढायचे कोणाचे टाकायचे, तसं काही करायचं नाही आम्हाला. दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही थोडे उशिरा आले, परंतु आपण या ठिकाणी जर पाहिलं, या ठिकाणी हरिभक्त पारायण उद्धव महाराज, त्याच्यानंतर इथं आपल्या शेजारी बसलेले विश्वनाथ गिरीजी बाल संन्यासी आहेत, त्यांचं गोदावरी तीरी गोगरगावला छोटासा आश्रम त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि आपले काशिकानंद गिरी महाराज तर आपल्या परिचयाचे आहेत, ते आपल्या शहरातले आहेत. परंतु या तिन्ही महंतांचे जे आश्रम आहेत आज तर अतिशय सुंदर आहे, पण त्यांना आणखी सुंदर कसं करता येईल हे आपल्या खासदार निधीतून साहेब माझी आपल्याला म्हणजे प्रकर्षाने मागणी आहे. विश्वनाथ गिरीजी महाराजांची तर फार इच्छा आहे महाराज, म्हणजे ते सातत्याने मला जर त्यांचा 8 दिवसांनी एक फोन झाला ना, तुम्ही सांगा वाकचौरे साहेबांना आम्हाला कमीत कमी ना असं भक्त निवासासाठी एक 10 खोल्यांचं काम करा, आम्हाला तिथे यायला रस्ता नाही, इतक्या अडचणी आहे महाराज. म्हणजे आता महाराज लोकांना पण तुमच्याकडे मागायची वेळ आलेली आहे, तर आमची विनंती तुम्ही त्यांना इथून खाली हात जाऊ देऊ नका. पाहिजे तर आपण त्यांच्या आश्रमात परत जाऊ एकदा आणि त्यांना काहीतरी 100% साहेब या ठिकाणी पिंपळगावची पण भरपूर मंडळी आलेली आहे. म्हणजे तुम्ही इथं आले ना, तुम्हाला आम्ही एवढे माणसं दिले ना, तर तुमच्याकडून काहीतरी घेतल्याशिवाय तुम्हाला आम्ही जाऊन देणार नाही. हे पण तितकंच खरं. तुम्ही नक्की आम्हाला त्या ठिकाणी त्या आश्रमाला मदत करा. साहेब आम्ही मागतो तरी काय तुमच्याकडे, आम्ही आमच्या संसारासाठी प्रपंचासाठी कधीच काही मागितलं नाही. प्रभा एक मिनिट, या ठिकाणी प्रभा काकी पण आलेले आहेत. मला असं वाटतं फक्त काकी तुम्ही लगेच दोन
दालनाचा उद्घाटन समारंभ आणि या समारंभाच्या निमित्त उपस्थित असणारे विश्वनाथगिरी महाराज, आदरणीय उद्धवजी महाराज, आदरणीय काशीनाथजी महाराज, बाळासाहेब चौगुले, बंडू चौगुले आणि सचिन चौगुले आणि दीपक चौगुले हे बंधू उपस्थित सर्वच या ठिकाणी अनेक मान्यवर सर्वच शिर्डीतील प्रेम करणारे या चौगुले कुटुंबाचे सर्वच मान्यवर उपस्थित माता भगिनी बंधू, खरं म्हणजे या ठिकाणी चौगुलेंनी या बंधूंनी प्रत्येकाने एक एक व्यवसाय वाटून घेतलेला आहे. त्यांचे खरे म्हणजे मोठे बंधू शिर्डीमध्ये आले, व्यवसायाच्या निमित्तानं आले, पण ते थोरले बंधू आल्यानंतर पाठीमागे सचिन पण त्यांच्याबरोबर या ठिकाणी आलेले आहे. बंडू चौगुले आणि त्यांचे लहान बंधू मला वाटतं जय पिंपळगावलाच आहे.
बंडू फक्त तिथे आहेत. बंडू माझे तिथे चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्या भागात माझं काम ते अत्यंत प्रामाणिकपणे करतात. सचिनला सांगू इच्छितो, मी लेट असतो पण थेट असतो. आणि लेट का व्हावं लागतं याची कारणं म्हणून आता विचारत बसत नाहीत. काही लोकांनाच लेट व्हावं लागतं, त्यांचाही नाईलाज असतो, पण तरी तडफड करत यावंच लागतं. आज आदरणीय उद्धव साहेबांचा या ठिकाणी कार्यक्रम होता. सकाळपासून कार्यक्रम संपून 5 यायचं होतं मला, पण विचार होतो मला का निरोप आला नाही, निरोप आलाच नव्हता, त्यामुळे मी थोडं उशिरा आलो आणि कामं सांभाळून आलो. खरं म्हणजे या ठिकाणी चौगुले कुटुंब हे अत्यंत कष्टामधून उभं राहिलेलं कुटुंब आहे आणि जी माणसं शून्यातली असतात, कष्टामधून उभी राहतात, ती जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सफल होत असतात. आणि शून्यामधली माणसंच वेदना जाणतात. दुसऱ्याच्या वेदना श्रीमंत माडीमध्ये असलेल्या माणसाला कळत नाहीत, पण त्या पायऱ्या चढत जवळजवळ त्या माडीवर जातो तेव्हा त्या वेदना समजत असतात. म्हणून दुसऱ्याचं दुःख निराकरण करण्यासाठी ती माणसं तडफडतात आपल्याबरोबर, दुसऱ्याचे भलं व्हावं. म्हणून सचिन आणि त्याचे भाऊ नेहमीच दुसऱ्याला मदतीचा हात देण्याचं काम असेल, दुसऱ्याचं दुःख निराकरण करायचं काम असेल, ती कृती त्यांच्या हातून आपोआप घडत असते. आणि म्हणून या ठिकाणी सामाजिक काम करत असताना स्वतःचाही प्रपंच सर्वात महत्त्वाचा असतो. आणि माणूस किती दुसऱ्यासाठी झटत असला, दुसऱ्यासाठी किती खपत असला तरी त्याला स्वतःचा प्रपंच नीटनेटका करावाच लागतो, ठेवावाच लागतो. कधी कधी अनेक कुटुंबाची हेळसांड झालेली पाहिलेली आपण. दुसऱ्यासाठी ज्यांनी उभं आयुष्य आपलं वेचलं ती माणसं आपल्या कुटुंबासाठी देखील काही करू शकली नाही आणि ती कशी कुटुंबाची वार्ता झाली आपल्याकडे पाहिलेली आहे. परंतु महाराजांच्या भाषेत म्हणावं की तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंच करावा नेटका, आणि हा प्रपंच नेटका करायची संधी तुम्हाला मिळालेली आहे. आणि हा प्रपंच नेटका करत असताना तुम्ही फक्त एकच गोष्ट लावून धरलेली, काय तीच गोष्ट इलेक्ट्रॉनिक मधली, तुम्हाला त्यामध्ये थोडा फायदा होत असेल, काय आपण काय म्हणतो ना, ही काय इलेक्ट्रिकचं काय तुम्ही काय केलं, बॅटरी, ही बॅटरी फार आता कारवाई झालेली आहे. आता ही बॅटरी सोडा, <laughs> जग इतकं पुढे चाललेलं आहे, सोन्यावर चाललंय, चंद्रावर चाललंय, फार कुठे कुठे मंगळावर चाललंय. जेव्हा जगाला काय आवश्यक आहे, इथल्या बाजारपेठेला काय आवश्यक आहे, शिर्डीच्या माणसाला काय आवश्यक आहे, हे देण्याचं काम तुम्ही करा. बॅटरी म्हणताय, बॅटरी बरोबर बाकीचं सारं द्या. ही जागा सोन्यासारखी आहे, ही बॅटरी चालवण्याची जागा नाही आहे. म्हणजे मी आता तुमच्या आनंदामध्ये विरजण नाही घालत, पण सांगितलं पाहिजे, ही जागा सोन्यासारखी म्हणजे इतकं हे जसं म्हटलं शिर्डीचं नाक होईल अशी जागा आहे. इथे कोणताही धंदा चांगला चालेल, सर्व चांगला धंदा नाही ते हॉटेल फार सुंदर होऊ शकतं. एखादं दुसरं दालन.
नाही, आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहे. जेव्हा एखादा माणूस शून्यातून काहीतरी निर्माण करतो आणि घामाचं आणि कामाचं निर्माण करतो, त्याला सोनेरी किनार असते. अशा पद्धतीने सचिनने शून्यातून हे सर्व उभं केलं, स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांचे जे कुटुंबीय आहेत, आता त्यांची नावे काय मला माहित नाही सर्व. बाळासाहेब नानासाहेब चौगुले, बंडूपंत नानासाहेब चौगुले, सचिन नानासाहेब चौगुले व दीपक नानासाहेब चौगुले यांनी खूप कष्टातून हे सर्व उभं केलं. त्यांनी आताच सांगितलं का हे चौगुले कोण आहेत बुवा, शिर्डीकरांना कसं करणार. पण सचिन भाऊ, ओळख ही स्वतःच्या हिमतीवर निर्माण करायची असते. आयत्या पिठावर रेषा ओढून निर्माण केलेली ओळख ही क्षणभंगूर असते. आज जेव्हा मी या दालनाच्या उद्घाटनाला आले तेव्हा दरवाजापर्यंत गर्दी आहे. म्हणजे हे मान्यवर लोक सांगतात की तुमच्या घरासमोर किती चपलाचे जोड सोडलेले त्याच्यावरून तुमची माणुसकी लक्षात येते. तेव्हा इथपर्यंत लोक आहे त्यावरूनच तुमचं शिर्डी साठीचं योगदान आणि माणुसकी लक्षात येते. तुमचा आणि माझा संबंध थोड्या काळात आला, परंतु नेहमी सहकार्य, नेहमी कधी मी साईबाबांच्या दर्शनाला आले तर लगेच माझ्यासाठी उपलब्ध होतात, फोन केला तर हजर असतात. म्हणजे ही खूप मोठी तुमची माणुसकी आहे. आणि या उद्घाटनाला आमचे महंत लोणीचेच म्हणेल मी, उद्धवजी महाराज, विश्वनाथ गिरी महाराज, काशिकानंदजी महाराज, हे सर्व महाराजांचे पाय इथे लागले. पुढील हा व्यवसाय आणखी भरभराटीला येवो, आपली प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करते. माझ्या स्नेही लताताई डांगे आहेत, हे बाकीचे आहेत, तुम्ही सर्व शिर्डीचे त्यांना ओळखणारे. मला कदाचित हा आईच्या वडील, मी तर सर्वांना सांगते, खरंच सांगते, राजकीय व्यक्ती बोलवण्यापेक्षा आई वडिलांच्या हाताने उद्घाटन करा, आईला स्थान द्या, कारण आयुष्यामध्ये अशा दोनच व्यक्ती असतात की आपल्या मुलाची खूप प्रगती झाली पाहिजे, तो मोठा झाला पाहिजे. निरपेक्षपणे जी कोण करत असेल तर ती गोष्ट आई करते. खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या आईच्या हाताने आपण उद्घाटन केलं, महाराजांच्याही हाताने उद्घाटन केलं. आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. आदरणीय आमचे खासदार बाळासाहेबजी थोरातही येत आहेत. म्हणजे खूप स्नेह जोडला. माणूस किती जगला त्याच्यापेक्षा कसा जगला याला खूप महत्व आहे. आपली ओळख सचिनने निर्माण केली. सचिन, तुम्हाला व तुमच्या कुटुंबियाला मनपूर्वक शुभेच्छा. तसेच पुढे हे इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आणखी भरभराटीला असं 2-4 वर्षांनी आपल्याला आणखीन एका उद्घाटनाची वेळ येवो असं मी सुचवते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
दुःखाला काही आधार मिळावा तर त्यावेळेला राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी घटना घडल्या घडल्या, म्हणजे महाराज स्वतः त्या गोष्टीचे साक्षीदार आहेत, दुसऱ्या तिसऱ्या मिनिटापासून मदतीचा ओघ त्या ठिकाणी सुरू झाला आणि या ठिकाणी आलेला आहात. आपण या ठिकाणी दोन शब्द व्यक्त व्हावं.
आणि संतांच्या आशीर्वादाने या चौगुले परिवाराच्या वतीनं चौगुले इलेक्ट्रिक्स या भव्य अशा असणाऱ्या शोरूमचं या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे. आजचे उद्घाटक परमपूजनीय हरिभक्त परायण, त्यांच्या ओघवती वाणीतून, त्यांच्या वक्तृत्वातून आज संपूर्ण समाज भारावून गेलेला आहे, असे परमपूज्य उद्धवजी महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी या चौगुले परिवाराला किंवा या सर्वच चौगुले बंधूंना ज्यांनी लहानपणापासून सांभाळून चांगली दिशा दिली, चांगल्या प्रकारचे त्यांना पुढं संस्कार दिले, अशा त्यांच्या मातोश्री त्यांच्या सुद्धा हस्ते या ठिकाणी हे उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर आमचे परमपूज्य विश्वनाथ गिरीजी महाराज या ठिकाणी आले. अशा संतद्वयांच्या व मातोश्री.